नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आत्ता संध्याकाळचे 5 वाजता आहे. घरातले सर्व कामं आवरून झाले माझे आणि सध्या गुडिया क्लासला जाते, त्याच्यामुळं मग संध्याकाळी पटकन आवरलं जातं माझंवालं. तिची क्लास 4 वाजता राहते आणि तिचं 2 वाजेपासून चालू राहतं. तर मला क्लासला जायचं आहे, क्लासला जायचं आहे ना, झोपू देत. तिची क्लास राहते आठवड्यातून 3 दिवस आणि ती ना म्हणजे दुपारी अजिबात झोपू देत नाही. तिचा क्लास राहिला तर तिने दुपारी परत केस धुतले, आंघोळ केली. 2 वाजेपासून तिची तयारी चालू होती आणि गेली ती 3:30 3:45 वाजता. घरातले सर्व कामं आवरून घेतले मग मी, मला बी काही झोप लागली नाही. आणि सकाळी ना पाऊस इतका चालू होता आमच्याकडे, सकाळी सकाळी आज चालू होऊन गेला होता आणि 10 वाजेपर्यंत वातावरण तर तसंच राहिलं होतं पावसाचं आणि पाऊस पण चालू होता. आणि आता इतकं कडक ऊन पडलेलं आहे ना, अक्षरशः बाहेर निघायची इच्छा होत नाही आहे. गरम बी होतं आहे आणि ऊन पण पडलेलं आहे. तर आणि आज आहे बुधवारचा बाजार, तर मला बाजारात पण जायचं आहे आणि यांना काही वेळ नाही आहे आज. तर मी रिक्षा करून जाते, इथून 10 रुपये लागतात, रिक्षा करून जाते आणि तिकडनं पण बघू, त्यांचा फोन आला तर मग ते येतील मला घ्यायला, नाहीतर मग मी माझी माझी येऊन जाते. आणि बुधवार लगेच येऊन जातो <laughs> बाजारात. आणि सकाळी ना अजिबात वेळ भेटला आणि स्वयंपाक झाला, उशिरा उठतोय सध्या. स्वयंपाक झाला आणि फ्रीज पूर्ण क्लीन केलं मी नी. इतकी घाण होऊन गेलेली होती ना, 8 दिवसात क्लीन करते तरी पण हे ना इतक्या दुधाच्या पातेल्या गोळा होऊन जाते माझ्यावाल्या, म्हणजे खूपच पातेला गोळा होऊन जाते. तर पूर्ण फ्रीज साफ केलं, त्याच्यामुळं मग व्हिडिओ करायला अजिबात वेळ भेटला नाही. आणि काल पण वेळ भेटला नव्हता मला, मुलं सध्या घरी येतं आणि अभ्यास पण चालू राहतो त्यांचा. तर हे बघा, मी कानात घालायला असे कानातले घेऊन आलेली होती, असे 3-4 जोड आणलेले आहे. पण मला आहे ना काय होतं माहिती आहे का, उन्हाळ्याचं आणि असं सैन होत नाही कानात, आयतं घातलं की असं पिचकं खराब, कान खराब होऊन जातो, त्याच्यामुळे मी काही घालत नाही. पण मी आज घातले, कसे वाटले, कसे वाटतंय? असे 3-4 जोड आणलेले मी नाही, पण हे ना माझं आज डोक्यात आलं तर मी कपाट शोधायला गेली ना, तर म्हटलं हे कानातले घालू आपण. आणि अजिबात असं चुनचुन करायला लागून जातो माझा कान. मी कंटिन्यू सोन्याचे कानातले ठेवते. आणि बघायला गेली नेल पेंटच्या इतक्या बॉटल आहे माझ्याकडे आणि बाकीच्या इतक्या कोरड्या झालेल्या आहे आणि आणायचा काहीच उपयोग झाला नाही माझा. मी तुम्हाला दाखवते किती बॉटल आहे आणि किती कोरड्या झाल्यात. तर हे बघा नेल पॉलिश किती आहे माझ्याकडे बॉटल. आणि गुड्याच्या कपाटात पण असतील, पण मी काही लक्ष दिलं नाही आहे. ती जिला तिला लावायचं राहिलं ती ठेवून देते आणि वरच्या रूममध्ये सुद्धा असणार आहे, कारण की ना गुड्यावरती पण जाते, मी पण जाते आणि कधी कधी तिथंच जर लावली तर तिथं पण ठेवून येते. जेव्हा मी लावायला घेते आणि कुठल्या साडीवरती <laughs> पाहिजे त्या साडीवरती मी बघायला जाते तेव्हा अरे होती आपल्याकडे बुवा असं, आणि आता तर नाही आहे, मग तेव्हा शोधायला <laughs> सुरुवात करते आणि तेव्हा मला सापडत नाही. आता म्हटलं चला बघून घेते मी. आणि अशा जेवढ्या मला सापडल्या ना तेवढ्या मी एकखटे गोळा केल्या. आणि म्हणजे जेव्हा मी बाजारात जाते ना तेव्हा मी नेल पॉलिश आणल्याशिवाय घरी येत नाही, जी मला आवडली. आणि फुले मार्केटमध्ये प्रत्येक दुकानात दिसणार तुम्हाला, बाहेर स्टॉल लागलेला राहतो आणि बाहेरून पण आणते, बाकीच्या मधल्या पण आहे दुकानातून. आणि फुले मार्केटमध्ये ना बाहेर पण राहताना तरी 20, 25, 30 रुपयाला ज्या आहेत ना त्याच घेतलेल्या आहे मी. 10 रुपयाची एक पण नाही माझ्याकडे, फक्त एक आहे 10 रुपयाची, एक आहे, हां ही आहे 10 रुपयाची. तर हिचा मला आहे ना पायांसाठी लावायला आहे ना रेड कलर आहे असा, तर मला आवडतो, त्याच्यासाठी मग मी ही घेऊन आली होती. थोडीशी पातळ होती ना, तर मग मी ही घेऊन आली होती. आणि हे तर मी ऑनलाईन मागवल्या होत्या, 6 बॉटल आहेत त्या. तर मला आता त्या किती दिसत आहे, 4, तरी 2 गायब आहेत, <laughs> कुठेतरी ठेवले असतील. अशा मी 6 बॉटल घेतल्या होत्या ऑनलाईन कलरमध्ये. 2 दिसत नाही मला, 2 शोधावे लागतील पुड्याच्या कपाटात, नाही तर मग इथं आपल्या ड्रेसिंग टेबलमध्ये असतील त्या. मी काही बघितल्या नाही, जेवढ्या मला माझ्या कपाटात दिसल्या ना तेवढ्या मी काढून घेतलेल्या आहे. अशा ह्या 6 मागवल्या होत्या मी आपल्या साडींवरती. आणि आता कसं आहे, साडींचे कलर बी येत आहे ना, तर लाईट वेट कलर येत आहे, जे आता ट्रेंडिंग चालू आहे साड्यांची, ज्या आता नवीन साड्या निघाल्या आहे त्या लाईट कलरच्या आहे म्हटलं मग त्यांच्यावरती लावायला मी हे 6 कलर मागवले होते आणि त्याच्यातून फक्त 4 कलर दिसत आहे मला. बघते मी आता कुठे आहे का. आणि आता मी जेव्हा बाजारात जाते तेव्हा या अशा तर भरपूर आणलेल्या आहे मी, पण मला एवढ्या दिसतच नाही आहे कुठे कुठे ठेवलेल्या आहे. आणि माझ्या आहे ना माहिती का, यांच्या कपाटात सुद्धा राहतं. मी लावते का काही गडबडच, मग त्यांच्या कपाटात पण ठेवून देते. त्यांचं कपाटसुद्धा मला शोधावं लागेल आणि त्यांचं कपाट एकांत आहे तरीसुद्धा त्यांच्या कपाटात राहतं. आणि पूर्ण भरलेलं आहे, बाकीच्या कोरड्या झालेल्या आहे. बघते आता किती कोरड्या झाल्या. आणि हा कलर मला खूप आवडतो. मेन म्हणजे मला कुठला कलर आवडतो, हा पिस्ता कलर. एक ग्रे कलर आणि एक पिस्ता कलर आवडतो मला. हा एक ग्रे कलर लावला की ग्रे दिसतो तो व्हिडिओमध्ये असं. आणि हा हा नाही, तो दुसरा आहे, तो कुठे गेला काय माहिती पिस्ता कलर. हा तर ग्रे कलर आहे, हा लाईट ग्रे कलर आहे आणि हा डार्क ग्रे. पिस्ता कलर पण आहे त्याच्यात, बघावं लागेल मला, याच्यातच आहे. हा पिंक कलर आहे आणि हा नॉर्मल ऑरेंज कलर आहे. माझ्याकडे जास्त ऑरेंज कलरच्याच दिसतील. हे बघा, ही ऑरेंज कलरची आहे.
ही पण थोडी नॉर्मल ऑरेंज कलरमध्येच येते लावली का, ही ऑरेंज कलरमध्ये येते म्हणजे, आणि ही पण रेड ऑरेंजमध्येच येते. अशा चार अजून भरपूर असतील माझ्याकडे, मी बघते बरं, जर सापडल्या तर मग मी दाखवणार तुम्हाला. इतकी नेल म्हणजे इतक्या बॉटल गोळा झाल्या ना माझ्याकडे, तर म्हटलं आता नको आणायला, हे खराब झालं की मग आणू आपण. ही चॉकलेटी कलर, ही चॉकलेटी कलर, ही पिंक कलर, हा वेगळाच आहे. हा असा बेंगनी बेंगनी वेगळाच कलर दिसतोय. हा पिंक कलर, हा पिंक नाही आहे, हा पर्पल कलर आहे. माझ्याकडनं पिंक कलर बोलला मी. हा पिंक कलर आणि हा तर वेगळाच असा, याला आहे ना ग्रे कलर बी म्हणता येणार नाही आणि वेगळाच कलर आहे हा. असा शेवाळे शेवाळे कलर आहे हा. बाकीच्या कुठली कोरडी झाली बघते मी. ही कोरडी झालेली आहे. म्हणजे आहेत त्या, म्हणजे लागता पण अशा घट्ट झालेल्या आहे, त्याच्यामुळे ना टाकून द्यावे लागतील. तर आता हे ठेवते मी एका साईडला आणि बघते बाकीच्या शोधून, तर सापडल्या तर गुड्याच्या कपाटात पण राहता माझ्या आल्या. तर बाकीचे कपाट बघितले गुड्याचे, बाकीचे ड्रावर बघितलं, त्याच्यात तर नाही आहे. आणि एक ड्रावरला आहे ना त्यांनी आहे ना लॉक लावून ठेवता, त्यांचे पैसे राहतात, छोटे थोडे मोठे पैसे राहतात, किरकोळ ठेवलेले राहतात. तर ते कपाट मला खोलता येत नाही आहे, पूर्ण पॅक केलेलं आहे त्यांनी मुलांनी. आणि दोघींचं चालू राहतं त्यांचं काय ठेवता आणि काय नाही. आणि कपाटामध्ये कपडे बी तसेच ठेवता, घड्या करत नाही काही नाही, तसेच फेकून देता. आपण 8 दिवस जरी कपाट रचलं ना त्यांचं कपाटात काहीच सापडणार नाही आपल्याला. तर आता काही मी पसारा काढत नाही आहे, बघते मला हे दोन बॉटल तरी सापडायला पाहिजे, कारण की ना हा पूर्ण सेटच आहे बॉटलचा. तर हा शोधते मी, बाकीच्या नाही बी सापडल्या तरी चालतील, पण हा सापडायला पाहिजे, कारण की हा सेटच खूप छान भारी आहे, मला खूप आवडलेला होता आणि मी ऑनलाईन मागवलेला आहे, माझी फेवरेट. आणि हे पूर्ण भरलेलं आहे. तर चला, मी आता बाजारात पण जाऊन येते, थोडंसं आराम करते.
तर कसा वाटला माझा नेल पॉलिशचा कलेक्शन, नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी ना हे आवरून ठेवून देते. स्वयंपाक करून झाला माझा वाला. आल्या आल्या लगेच मी स्वयंपाकला लागली. मी 3 भाकरी बनवल्या आणि मटनची भाजी बनवली, भात बनवला. आता वाजता आहे 9 आणि मला आहे ना इतक्या स्वस्त कैऱ्या भेटल्या ना, तर मी 5 किलो कैऱ्या घेऊन आलेली आहे. तर उद्या आहे ना मोरंबा बनवणार मी, कैरींचा मोरंबा. तर ती रेसिपी उद्या मी तुम्हाला दाखवणार पण. आणि कैऱ्या खूप छान भेटल्या मला, मस्त आहे. आपल्या कलमी कैऱ्या आहे ना, तर अशा थोडा काळपट डाग आहे पण खूप छान कैऱ्या आहे. म्हणजे म्हणता पण येणार नाही काळे डाग आहे बुवा असं. तुम्हाला दाखवते मी किती छान कैऱ्या भेटल्या मला. तर वरचं साल तर निघून जाणार आहे मोरंबा करायला. आणि स्वयंपाकसुद्धा झालेला आहे, किचन वट्टा आवरून झाला आहे माझा आला. आणि आता बसतो मी जेवायला. तर चला, तयारी करून घेतलेली आहे मी. हे बघा इकडे कुकर थंडा होतोय, मी वाफ काढून घेतलेली आहे. आणि मटणाची भाजी पण हे बघा इकडे. आणि भात आहे ना मी थोडासाच लावलेला आहे, कारण की ना भात नको वाटत होता खायला तर संध्याकाळचा, तर मग मी थोडाच लावलेला आहे म्हणून 3 भाकरी बनवल्या. आणि हा मी मठ टाकलेला होता, मठाला बघा किती छान कोंब येत आहे. पूर्ण असे सकाळपर्यंत मस्त मोड येतील त्याला. त्याला अशी परत झाकून देते. आणि बाजारात आहे ना भाजीपाला म्हणजे अजिबात नव्हता, फक्त भेंड्या वांगे हेच होतं. मग मी ना जास्त भाजीपाला आणलेला नाही आहे, टमाटे घेऊन आलेली आहे आणि व्हाईट वांगे आणि आपले काळे वांगे घेऊन आलेले आहे. आणि कैरी बघा तुम्ही किती छान आहे ना. मी 5 किलो घेऊन आलेली आहे. आणि मोरंबा इतका भारी बनतो ना यांचा. हे बघा, म्हणजे वाटत नाही असे डाग. आणि यांना येतोच डाग, आता पाणी पावसाचे डाग पडलेले आहेत ना, आता पण कैरी खराब नाही आहे. मिरची तर इतकी महाग झाली ना, 40 रुपयाची अर्धा किलो हिरवी मिरची घ्यावीच लागली मला. घरात आहे ना टमाटा वांगे बटाटे जर राहिले ना मग भाजीपाला नाही बी राहिला ना तरी चालतं. आणि अशा मी 5 किलो कैऱ्या घेऊन आलेली आहे बाहेर. अशा आपल्या 5 किलो कैऱ्या मस्त आहे.
आणि सकाळी ना मी शेजारच्या ताईंना कोथिंबीर सांगितली होती, मग ते कोथिंबीर घेऊन आलेले आहे. कोथिंबीर काही आणलेली नाही. याच्यात मिरच्या, वांगे, बटाटे हेच आहे. याच्यात बी बटाटे 2 किलो आणि वांगे, बस. हा भाजीपाला आता नंतर काढते मी, पहिले हे ठेवून देते. आणि कैऱ्या बघा किती छान भेटलेल्या आहे, मला खूप भारी वाटलं. आणि कैऱ्या किती, 20 रुपये किलो कैरी भेटली मला, तर मग मी 100च्या 5 किलो घेऊन आलेली आहे. म्हटलं मस्त मोरंबाची बरणी भरली जाईल आपलीवाली. बघू आता जर आपल्या पिवसर जर निघाल्या ना, तर मग त्या पिवसरच्या नाही करणार मी, ज्या अशा व्हाईट निघतील ना, तर त्याचं बनवणार. मस्त पांढरी शुभ्र मोरंबा खूप छान येतो. बघू आता. आणि थोड्या लाल बी राहिल्या, थोड्या पिवसर बी राहिल्या ना, त्याचा बी मोरंबा छान येतो. बघू आता कसं निघता. कडक आहे म्हणा ते. आता मी ठेवून मोठी आहे ना, त्याच्यामुळं जास्त माहिल्या नाही त्या. तर हे बघा, मस्त 5 किलो काय. आता जेवण करून घेते मी. सर्वजण फ्रेश झालेले आहे आणि मी काही झालेले नाही आहे. मी झोपायच्या टायमालाच थोडी फ्रेश होणार. आता पहिले त्यांना जेवण देते, कारण की त्यांना लागलेली आहे भूक आणि ते केव्हाची भूक भूक करताय, उशीर होऊन गेला तर. तर त्यांना देते जेवण आणि मग मी फ्रेश होणार आणि मग जेवायला बसणार मी. तर अशी राहते माझी रोजची रुटीन, धावपळ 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 जाते माझीवाली पूर्ण. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी, कारण की ना मग मला आता भरपूर वेळ होऊन जाईल. त्यांना जेवण देणार, परत मी फ्रेश होणार, त्याच्यामुळं भरपूर 10-11 वाजून जातं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.